जर इन्शुलिनची लेवल वाढली तर काय होतं? याला तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. आणि तुम्ही गुगलवर जा आणि शब्द टाका हायपर इन्शुलिनेमिया, तुम्हाला शेकडो रिसर्च पेपर वाचायला मिळतील. आणि गमतीची गोष्ट अशी की एकही रिसर्च पेपर असं म्हणत नाही की आरोग्यासाठी चांगलं आहे. प्रत्येक पेपर म्हणाले आरोग्यासाठी वाईट आहे. काय होईल? ब्लड प्रेशर वाढेल, लठ्ठपणा येईल, कोलेस्ट्रॉल वाढेल, हार्ट अटॅकची शक्यता वाढेल. आणि सगळ्यात भयंकर काय होतं तर इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. म्हणजे काय, सोप्या भाषेत समजून घेऊ आपण. समजा एखादा माणूस आहे, तो प्रत्येक वेळेला खाल्ल्यानंतर 5 युनिट इन्शुलिन निर्माण करतो असं आपण समजू. आता मानवी शरीर जे आहे हे उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेलं आहे, भरपेट खाण्यासाठी नाही. कारण जेव्हा माणूस पृथ्वीवर जन्माला आला तेव्हा तो जंगलात राहत होता. 6 लाख वर्ष आपण जंगलात काढलेले आहेत आणि 10,000 वर्ष जंगलाच्या बाहेर होतो. म्हणजे आत्ता जे आपलं बिहेवियर आहे लर्नेड बिहेवियर आहे, इंट्युटिव्ह बिहेवियर नाही आहे. म्हणजे जसे आपण होतो तसे आता नाही आहोत, बदललं. मग तेव्हा तुम्ही जेव्हा जंगलामध्ये होतात तेव्हा तुम्ही कसं तुम्ही काय करायचं, शिकार करून खात होते. जसं प्राणी करतात तेच तुम्ही करत होता. आणि मग शिकार जर तुम्हाला खायची असेल तर शिकारासाठी पळावं लागेल, धरावं लागेल, मारावं लागेल. शिकार काही ब्रेकफास्ट लंच डिनरला येत नव्हती, म्हणजे ये आणि मला खा आता असं नव्हती परिस्थिती. आज शिकार केली तर 10 दिवसांनी मिळत होती. त्यामुळे मानवी शरीराच्या पेशी उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेल्या आहेत. त्यांना अपेक्षा काय की खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार व्हावं, काम संपलं की झिरो लेवलला जावं, ही त्यांची अपेक्षा आहे. पण समजा या माणसाने ज्याचं 5 युनिटचं माप होतं याने इन्शुलिनची लेवल वाढवून ठेवलेली समजा, मग ते पेशींना ते सहन होत नाही. म्हणजे जसं तुमच्या घरात पाहुणा आला, तुमच्या अपेक्षा काय असते की त्यांनी 4 दिवस राहावं आणि नंतर घरी जावं. पाहुणा आला 4 दिवसाकरता, राहिला 4 महिने, काय होतं? पुढच्या वेळेला तो फोन करतो, मी येतो, तुम्ही म्हणता येऊ नका, आम्हीच चाललो दुसरीकडे. हा तुमचा पाहुण्याला रेझिस्टन्स आहे. तसं ह्या पेशींना इन्शुलिन एवढं सहन होत नाही, मग त्याला विरोध करतात. म्हणजे काय करतात, आकार थोडा बदलतात. आकार बदलला की कुलपाचा आकार बदलतो. जर एखाद्या कुलपाला तुम्ही 3 वेळा हातोडा मारला त्याला पोचा पडतो, पोचा पडला किल्ली बसत नाही. मग काय होतं की ते इन्शुलिनची किल्ली त्याला बसत नाही. मग आता त्या माणसाने काही खाल्लं की 5 युनिट इन्शुलिन तयार होतं, ग्लुकोज पण रक्तामध्ये येतं, पण रेझिस्टन्स वाढलेला असल्यामुळे ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही, कारण इन्शुलिन त्याचं जे काम आहे कुलूप उघडण्याचं करू शकत नाही. मग सगळ्या पेशींना खायला मिळत नाही, पेशींना खायला मिळत नाही की मेंदूला मेसेज जातो की उपासमार व्हायला लागली. मेंदू म्हणतो आता याचं 5 युनिटनी काम होत नाही, याचं माप आता वाढवून द्या, 10 युनिट करायचं म्हणे. मग जो माणूस 5 युनिट तयार करायचा प्रत्येकाला खाल्ला तो आता 10 युनिट करायला लागतो. मग या जास्तीच्या इन्शुलिनमुळे धक्काबुक्की करून ग्लुकोज पेशी जायला लागतं, 5-6 महिने काम चालतं असं. त्याच्यानंतर परत म्हणजे नंतर रेझिस्टन्स आणखीन वाढतो, आणखी वाढला की मग पुन्हा नंतर ग्लुकोज पेशी जाणं बंद होऊन जातं. तसं झालं पुन्हा मेंदूला मेसेज, मेंदू म्हणतो 10चं 15 करून द्या आता.
असं करता करता एक अवस्था अशी येते की तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज भरपूर आहे, इन्शुलिन भरपूर आहे, पण रेझिस्टन्स एवढा जास्त आहे की ग्लुकोज काय पेशीत जाऊ शकत नाही. तुमचं ग्लुकोज रक्तामध्ये ट्रॅप होतं, लघवी वाटे बाहेर पडायला लागतं आणि मग तुमचं शरीर नाईलाजाने ऊर्जेसाठी प्रोटीन्स म्हणजे तुमचे स्नायू किंवा मसल्स वापरायला सुरुवात करतात. मग तुम्ही खंगायला लागता, वजन कमी होतं, मग डॉक्टरकडे जाता, उपाशी पोटी 300 आणि जेवल्यानंतर 400 अशी तुमची साखर येते आणि मग आम्ही तुम्हाला टाईप 2 डायबिटीजचा शिक्का मारतो. तुमच्या लक्षात काय आलं? ज्यांनी हातवर केलं त्यांच्या, तुम्हाला डायबिटीज ह्याच्यामुळे नाही झाला की तुम्ही इन्शुलिन निर्माण नाही केलेलं, याच्यामुळे झालं की तुम्ही एवढं इन्शुलिन निर्माण केलं पण सगळं बिनकामच आहे, इनइफेक्टिव्ह आहे म्हणून झालेलं आहे. म्हणजे वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप 2 डायबिटीज हे एकाच हायवेवरचे माइलस्टोन्स आहेत. आणि ह्याच्या मागे कारण काय? इन्शुलिनची लेवल वाढणे हे याच्या मागचं कारण आहे. समजा तुम्ही इन्शुलिनची लेवल कमी केली कुठल्याही मार्गाने, काय होतं मग? सगळ्या उलट्या गोष्टी सुरू होतात. आधी रक्तातली ग्लुकोज वापरली जाते. आणि म्हणतात रक्तातली ग्लुकोज म्हणजे खिशातले पैसे, तरी तुम्ही काही खाल्लं नाही, मग लिव्हरमधलं ग्लायकोजन काढून ब्रेकडाऊन करून 400 कॅलरी ऊर्जा शरीर मिळवतं. मग तेही संपल्यानंतर तुम्ही खाल्लं नाही तर मग काय करायचं? ग्लायकोजन म्हणजे कपाटातले पैसे, मग खिशातले संपले कपाटातले संपले तर बँकेत जाईल की नाही काढायला, दुसरा काही इलाज नाही. तसं शरीर चरबीच्या फिक्स डिपॉझिटला हात तेव्हाच लावतं जेव्हा ग्लुकोज आणि ग्लायकोजन संपतं, तोपर्यंत लावत नाही. मग जर तुम्हाला आता तुमच्या काय लक्षात आलं की ज्याला कोणाला चरबी जाळायची जगामध्ये, ज्याला कोणाला पोट कमी करायचं, ज्याला कोणाला वजन कमी करायचंय, त्याच्या पुढे एकच मार्ग आहे, तो मार्ग म्हणजे इन्शुलिनचे लेवल कमी करणे, दुसरा कुठला मार्ग नाही आहे. आणि मग जर इन्शुलिनचे लेवल कमी करायची असेल तर उद्यापासून काय करणार? कमी खाणार की कमी वेळा खाणार? कमी वेळा खाणार. कमी खाऊन जास्त खाऊन इन्शुलिन तेवढंच येणार. म्हणून कमी खाण्याचं महत्व नाही आहे, कमी वेळा खाण्याचं महत्व आहे. आपल्या लक्षात आलं की आपल्या प्रश्नाचं उत्तर कुठे आहे? कमी वेळा खाणे, इकडे आपलं उत्तर आहे. मी नाही म्हणतो की हे व्याख्यान माहिती देणारं व्याख्यान नाही, फक्त करमणूक करणारं व्याख्यान नाही, तुमचं आयुष्य बदलण्याची क्षमता या व्याख्यानामध्ये आहे. लाखो लोकांचं बदल आहे, तुमचंही बदलू शकतं, फक्त तुम्ही प्रामाणिकपणे मी सांगतो ते करायला हवं. तुमचा उद्याचा दिवस आजच्या सारखा असणार नाही ह्याची गॅरंटी तुम्हाला मी आत्ताच देतो. किती वेळा इन्शुलिन तयार करता बघा. सकाळी उठले, चमचावर साखर टाकून चहा पिला, तुमचं 5 युनिटचं माप आहे, पडलं 5 युनिट. मुलगा शाळेत चालला, डबा केला, शिरा चव घेतली चमचावर, पडलं माप. कामवाली बाई आली, तिच्यासाठी चहा केला, तिला कंपनी म्हणून अर्धा कप घेतला तिच्याबरोबर, पडलं माप. भाजीवाल्याची घासाघीस करताना पेरूच्या 2 फोडी खाल्ल्या, पडलं माप.
कोणी कोणी काय आणून दिलं प्रसादाचा पेढा, अर्धा खाल्ला, हेल्थ कॉन्शियस आहोत म्हणून, तरी पडलं माप 5 युनिट. तुम्हाला मी सांगितलं होतं की उद्याचा दिवस आजच्या सारखा असणार नाही. उद्या काही खायला हात पुढे केला की डोक्यात इन्शुलिनची घंटा वाजणार आहे. उद्या कोणी पेढा आणून दिला, काकू परीक्षेत पास झालो, काकू काय करणार, पेढा हातात घेणार, पेढ्याकडे प्रेमाने पाहणार, पण डोक्यात विचार काय करणार की एवढ्याशा पेढ्यासाठी 5 युनिट इन्शुलिन टाकणं बरोबर आहे का? नाही बरोबर. मग काय करते, वाटीत काढून ठेवते, जेवताना खाते. हे शहाणपण तुम्हाला येईल. खाण्याविषयीचा अवेअरनेस नाही आपल्याला, बिलकुलच नाही. म्हणजे त्याच्याविषयी सांगत असतो की लोकांना विचारतो का खाता बा तुम्ही, कशासाठी खाता? लोक म्हणतात कॅलरीज, कोणी म्हणतं प्रोटीन, कोणी म्हणतं झिंक. आजकाल काय काय सांगेल लोक सगळं. खरं कारण काय, तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही. आता समजा प्राध्यापक शिरूरकरांनी इथे समोसा फिरवला, लोक किती आतून आनंद झाला बघितलं. जास्त आनंद जाऊ नका, असा काही प्लॅन नाही आमचा. त्यांनी आधी सांगितलं आज तुम्ही येणार, आम्ही काही ठेवलं नाही म्हणे. मग समोसा जर फिरवला तर ते निदान बरेच लोक खातीलच की नाही, कोण सोडणार आहे? नाही सोडणार. कोणाला समोस्याची भूक होती का? नाही. कोणी म्हणणार आहे का एक तास झाला समोसा द्या? नाही म्हणत, भूकच नाही समोस्याची. आणि दुसरा जो शेजारचा खात नसेल त्याला म्हणतील घेऊन ठेव, मला लागेल. बरोबर आहे की नाही? कारण समोस्याची भूकच नाही आहे. का खाल्लं? मिळालं म्हणून खाल्लं, दुसरं काही नाही. मी सांगत असतो काय करा, एक प्रयोग करून पहा. औरंगाबादच्या चौकात जाऊन उभं राहा, हातामध्ये एक कॅरी बॅग घ्या, त्याच्यामध्ये 50 पैशाचे 200 चॉकलेट ठेवा आणि वाटायला सुरुवात करा रस्त्यावर. पण खात्रीने सांगतो, ज्याच्याकडे 50 लाखाची कार आहे तो माणूस सुद्धा काच खाली करून हात बाहेर करेल. त्याला काय भूक आहे का हो? 50 पैशाच्या चॉकलेटची कोणाला भूक आहे का? नाही. पण दिसलं, मिळालं म्हणून खातो आपण, अशी आपली परिस्थिती आहे. तर खाण्याविषयीचा अवेअरनेस आपल्याला या निमित्ताने येईल. मी म्हणत होतो की तुम्ही प्राण्यांचं उदाहरण घ्या, वाघ आहे, बकरी आहे, कोणी अगदी गाढव घ्या, म्हणजे गाढव सगळ्यात आपण निम्न दर्जाचं म्हणतो, त्यांना देखील पोट भरल्यानंतर खाऊ घालायचा प्रयत्न करा, नाही खाणार. कोण खाईल? बुद्धिमान माणूस खाईल फक्त. दुसऱ्याचं मन कसं मोडायचं म्हणून खाईल. आमचे काही मित्र आहेत, पोट भरलं, करपट ढेकरा येतात, ऍसिडिटी झाली, तरी पार्ट्या करायला जातील ऍसिडला गोळी खाऊन.
शरीराचं काही ऐकाल की नाही तुमच्या शरीर तुम्हाला नको खाऊ आता किती खायचं. तर सांगायची गोष्ट, खाण्याविषयी अवेअरनेस नाही. तर इतक्या वेळा इन्शुलिन तुम्ही बघा किती वेळा तयार करता. आणि मग साधा सोपा उपाय आता ज्यासाठी आपण आलो सगळे, काय करायचं की कडक भूक दोनदा लागते सामान्यपणे आपल्याला, मग 2 वेळा ओळखा आणि 2 वेळा जेवा, हा पहिला सल्ला आहे. बरं, ती कडक भूक कोणाला कधी लावावी याचा काही नियम नाही आहे, कधी पण लागू शकते कोणाला. मी सांगत असतो की नवरा बायकोचं एकमेकावर किती प्रेम असलं तरी भुकेच्या वेळा वेगळ्या असू शकतात, त्याच्यावर मानापमान करू नका. नाही तर नवरा म्हणतो मी याच्या आधी जेवून घेतलं, तुझं प्रेमच नाही माझ्यावर. अरे प्रेम दाखवायचे अनेक मार्ग आहेत दुसरे, खाण्यात कशाला अडकून पडले. एकदा त्या वेळा ठरल्या की त्या वेळेला जेवा, 15-20 मिनिटं मागे पुढे चालेल, फार व्हेरिएशन करू नका. 55 मिनिटात जेवण संपवा असा एक सल्ला दिलेला आहे. पुष्कळ लोक म्हणतात 55 मिनिटं कसं काय जेवायचं. मी कुठे सांगितलं 55 मिनिटं जेवायला? मी सांगितलं जास्तीत जास्त वेळ 55 मिनिटं आहे, 15 मिनिटातही खाऊ शकता. मी कुठे सांगितलं? लोक त्यांना हवं ते ऐकतात, त्यांना काय करणार. आणि शक्यता आहे की सुरुवातीला पहिले 8-10 दिवस, आता तुम्ही उद्यापासून डाएट प्लॅन सुरू केला तर तुम्हाला कदाचित 55 मिनिटं लागतील सुद्धा. काय कराल तुम्ही, जेवायला बसले की ताट वाढून आणाल तुमचं, आणि मग गेल्या 24 तासात घरातल्या प्रत्येक मेंबरने काय काय खाल्लंय ते सगळं शोधून शोधून आणाल आणि ते प्लेट भोवती रचून ठेवाल आणि खाल सगळं. आपलं काही राहायला नको. काही लोकांचं ओव्हर इटिंग सुद्धा होईल, म्हणजे भीती नाही की आता 9ला जेवायचं तर अर्धी पोळी जास्त खाऊन घ्या, होताच. पण हे 8-10 दिवसात तुमचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह होतात.